नमस्कार. आपण नुकतंच रिटायर झाला आहात आणि आता आपण अशा गुंतवणूक पर्यायाच्या शोधात आहात की ज्यामुळे आपल्याला जीवनभर pension मिळेल. तेव्हा म्युच्युअलफंड हाही एक पर्याय आहे जिथे तुम्ही तुमची रक्कम गुंतवू शकता आणि नियमित मासिक pension रूपी पैसे परत घेऊ शकता. तेव्हा या प्र प्रकाराचा पण आपण जरूर विचार करा. याच्यामध्ये मेन मेन पॉईंट्स काय असतील तर गुंतवणूक रक्कम ही वाढत जाऊ शकते. दुसरं म्हणजे गुंतवणूक रक्कम कधीही काढता येते. तेव्हा या पर्यायाचा विचार करताना नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा. गुंतवणूक रक्कमला कुठली सीमा नाही आहे, किती गुंतवणूक रक्कम असू शकते. दर दहा वर्षानंतर तुम्ही तुमच्या फंडाचा रिव्ह्यू करून तुमच्याकडे किती पैसे शिल्लक आहेत याच्या आधारावर तुम्ही तुमची गुंतवणूकवरती मिळणारी जी तुम्ही pension ठरवलेली आहे ती तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर अनेक पर्याय उपलब्ध आहेत गुंतवणुकीचे. म्हणजे तुम्ही इक्विटी घेऊ शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे फंडाचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. गुंतवणूक रक्कम जी आहे ती तुमच्या पश्चात तुमच्या वारसाला परत मिळू शकते किंवा तुमच्या वारसाला pensionही घेता येईल. तेव्हा इतके सारे ऑप्शन्स तुम्हाला म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून pension घेण्यासाठी आहेत. तेव्हा याचा विचार जरूर करा आणि अधिक माहितीसाठी मला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती जरूर आपले प्रश्न विचारा. व्हॉट्सअपवरती आपलं नाव, गाव, पत्ता लिहा आणि आपले प्रश्न जे आहेत ते जरूर विचारा. आपल्या प्रश्नांची उत्तरं तुरंत दिली जातील. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.